मित्रांनो, सूर्य अक्षरशः आग ओकत आहे. घरात बसलो तर गुदमरून मरतोय, उकडून मरतोय आणि बाहेर गेलो तर होरपळून मरतो की काय, अशी परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे. कारण मागल्या वर्षीचा विचार केला तर 38 डिग्री सेल्सिअस तापमानाची नोंद पुण्यात झाली होती आणि यावर्षी मात्र 42 डिग्री सेल्सिअस पर्यंत तापमान वाढलेलं आहे. म्हणून प्रामुख्यानं उन्हात फिरत असताना 12 ते 2 काळजी घेतली पाहिजे. लहान मुलं असतील, वयोवृद्ध असतील, कामगार असतील, नोकरदार असतील, उन्हाच्या तडाख्यामध्ये कुणीही फिरू नये. किमान 2-3 तास तरी आपण आरामात सावलीत बसावं. डिहायड्रेशनची शक्यता आहे. पाणी जास्तीत जास्त प्यावं, ताक प्यावं, थंडगार शीतपेय, लिंबू सरबत वगैरे असेल त्याचा जास्तीत जास्त वापर करावा. उष्माघाताने चक्कर येऊ शकते, उलट्या होऊ शकतात, नाकावाटे तोंडावाटे रक्त येऊ शकते. उन्हामध्ये जर टू व्हीलर फोर व्हीलर घेऊन फिरत असाल तर जास्त हीटमुळे गाड्याही पेट घेऊ शकतात. म्हणून काळजी घ्या स्वतःची आणि दुसऱ्यांचीही. आलं का ध्यानात? सर सलामत तो पगडी 50.